Hindwi Swarajya News, जनतेसाठी एक पाऊल पुढे.
इगतपुरी पोलिसांची दमदार कामगिरी. तब्बल १ कोटी ५३ लाख रुपये किमतीचा गुटखा जप्त. इगतपुरी तालुक्यात असलेल्या नांदगाव सदो समृद्धी महामार्गाच्या जवळ पोलिसांनी लावलेल्या चेकपोस्ट ठिकाणी वाहनांची तपासणी करत असताना ट्रक क्रमांक RJ 11 GC 0091 संशयास्पद आढळल्यानं वाहनांची तपासणी करत असताना पोलिसांना ट्रकमध्ये सुगंधित तंबाखू मिळाली आहे, ज्यामध्ये तब्बल १ कोटी ५३ लाख रुपये किमतीचा गुटखा पोलिसांनी जप्त केला आहे. मानवी आरोग्याच्या दृष्टीनं गुटखा, पानमसाला, सुगंधित तंबाखू आणि मानवी आरोग्यास हानिकारक असणारे खाद्यपदार्थांची विक्री, उत्पादन, साठवणूक, वाहतूक करण्यास मनाई असल्यानं त्या पार्श्वभूमीवर गुटख्यांची वाहतूक, विक्री, वितरण व साठवणूक करणाऱ्या विरुद्ध कारवाई सुरू आहे. त्या अनुषंगानं आज इगतपुरी पोलीस ठाणे हद्दीत समृद्धी महामार्गावरील टोलनाक्याच्या जवळ असलेल्या पुलाखाली गुटखा वाहतूक करीत असलेल्या टाटा कंपनीचं ट्रक ताब्यात घेण्यात आला आहे. या मालवाहू ट्रकमध्ये गुटख्याची अवैधरित्या वाहतूक करून विक्री करण्याच्या उद्देशानं जाणाऱ्या ट्रकला पोलिसांनी ताब्यात घेतलं असून वाहन चालक अरमान शोहराब खान, राहणार फिरोजपूर, हरियाणा, वय वर्ष 20 याला पोलिसांनी ताब्यात घेतलं असून भारतीय न्याय कलमानुसार इगतपुरी पोलीस ठाण्यात त्याच्यावर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. प्रतिनिधी रोहन शेजवळसह मयुरी घोलप, Hindwi Swarajya News, इगतपुरी.